कमी पडल्या ना म्हणून.
तर मंडळी, पत्रिका कमी पडल्यात आम्हाला.
ओपन मंडप आणि नारळाच्या बागांमध्ये एकदम ट्रॅडिशनल कोकणी टाईप लुक असणार आहे पूर्ण वेडिंगचा.
हे ताईंनी सप्तपदी बनवले. आठवडा दोन आठवडा जास्त होईल आमचं हेच ब्लाऊज चाललंय खरं तर, कारण का ते खूप मेहनतीचं काम आहे ॲक्च्युली.
मस्त एक नंबर.
ही आम्ही तिघं.
एक अ, ह्याच्यानी लावलं.
ही आहे बिंदी. नमस्कार मंडळी, मी धीरज आणि मी स्वागत करतो तुमचा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा व्हिडिओ खूप खास आहे. तर आपल्या ताईचं ठरलेलं आहे लग्न आणि त्या लग्नाची तयारी फार जोरात सुरू आहे. तर आपल्या अलिबागमधील लग्नाची पूर्वतयारी कशी असते हे तुम्हाला मी आज या यूट्यूब व्हिडिओमधून दाखवतोय.
तर इथे सगळी तयारी चालू आहे, म्हणजे जे असणारी कौलं किंवा जो काही सामान होता आपल्या जागेमध्ये तो सगळा आता बाजूला काढतायत, म्हणजे जेणेकरून इथे संपूर्ण मंडप तयार करायचा आहे. इथून पार्टिशन के होतं ते काढलेलं आहे, जेणेकरून तिथे स्टेज तयार होणार आहे आणि इथे पूर्णपणे ग्रीन कार्पेट असेल आणि चारी बाजून बाउंड्री असेल आणि आपण ओपन स्कायवाला मंडप ठेवणार आहोत, म्हणजे वरती कोणत्याही प्रकारचं झूल किंवा मंडपाचं डेकोरेशन नसेल, ते पूर्णपणे फक्त हेच असेल की ओपन मंडप आणि नारळाच्या बागांमध्ये एकदम ट्रॅडिशनल कोकणी टाईप लुक असणार आहे पूर्ण वेडिंगचा. तर व्लॉगमध्ये नक्की कंटिन्यू राहा. इथे नारळाची देखील सफाई होते, म्हणजे नारळाचे झाप वगैरे कापले जातात, जेणेकरून नारळ देखील खूप चांगले दिसेल. नारळांना देखील लाइटिंग वगैरे केली जाणार आहे.
ताई, काय चाललंय?
पत्रिकांची फोल्डिंग चालू आहे.
आत्ता एवढ्या उशिरा?
कमी पडल्या ना म्हणून.
तर मंडळी, पत्रिका कमी पडल्यात आम्हाला. इतक्या पत्रिका छापून पण आमच्या पत्रिका संपल्या लवकरच, त्यामुळे या पत्रिका पुन्हा छापल्यात. तर तीच थोडी गडबड आहे. पत्रिका फोल्ड करण्यापासून, पॉकेटमध्ये भरण्यापासून ते हळदी कुंकू लावण्यापासून खूप घाई आहे.
तर हे चाललंय आमच्या ताईच्या लग्नाचं ब्रायडल जे ब्लाऊज आहे त्याच्यावरती आम्ही आरीवर्क करतोय. आणि ही आहे आमची नवरीबाई, जिच्या साडीचं काम चालू आहे. आणि ही तिची छोटी बहीण, म्हणजे आमची छोटी बहीण लाडकीशी. आणि खरं तर ताई स्वतःच्या हातानेच तिचा ब्रायडलचा जो आहे ब्लाऊज तो त्याच्यावरचं सगळं आरीवर्क करते आहे. कारण का ते एक आनंदाची गोष्ट असते की आपल्या स्पेशल डेसाठी आपण एखादं काम करतोय. आणि फक्त ब्लाऊजच नाही, तिने खूप सारं वर्क केलं आहे तिच्या सर्व जे स्पेशल डे आहे त्यासाठी. सप्तपदी असतील किंवा खूप काही दुसऱ्या गोष्टी असतील त्या सगळ्या. हे ताईंनी सप्तपदी बनवले, सुपारी जे आपण ज्याला आपण सप्तपदी बोलतो, सात सुपारी असतात त्या ताईंनी बनवल्या आहेत. तिचा आणखीन वर्क आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मी दाखवेनच. तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की हे ब्लाऊज कसं वाटतंय. आणि जवळजवळ आता आठवडा दोन आठवडा जास्त होईल आमचं हेच ब्लाऊज चाललंय खरं तर, कारण का ते खूप मेहनतीचं काम आहे ॲक्च्युली. त्याला मेहनतच इतकी आहे, आपण म्हणतो पण आर्टिस्ट लोकांचं काम खूपच मेहनतीचं असतं. फक्त हे करणं इझी नाही आहे. इथे हे केलं आहे ताईनी वर्क, पुन्हा हे सगळं. आणि ताईने हे चिकटवलेलं नाही आहे, ताईने हे स्वतःच्या हाताने शिवून शिवून एक एक मोती शिवून तिने पूर्ण वर्क केलेलं आहे या ब्लाऊजचं. या ब ब्लाऊजचं फायनल लुक आम्ही तुम्हाला नक्की दाखवू, तर त्यासाठी आपल्या लग्नाचा ब्लॉग नक्की बघा. आणि ताई इन्व्हाइट कर सगळ्यांना.
हो, तुम्ही सगळ्यांनी बावीस एप्रिलला माझ्या लग्नासाठी मला आशीर्वाद देण्यासाठी यावं अशी माझी सदिच्छा इच्छा आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी या.
नक्की नक्की. काढतो बाहेर.
हा बघ.
हा, छान आहे, मस्त एक नंबर.
भारीच.
ही आम्ही तिघांनी केले.
हे अ, ह्याच्यानी लावलंस? हो.
ग्लूनी.
हा,
किती ती पा- सात आठ दिवस त्याच्यावरच तिचा काय
मस्त.
ते राहू दे, राहू दे, ते फिनिशिंगला पड लाग नंतर हे करायचे परत.
आणि शपथ. हा.
ते आता पडणारच.
हम्म. मस्त आहे, एक नंबर.
पण भारी. म्हणजे पैसे किती घेतात ताई हे?
घरी
तुम्हाला हे दाखवते.
बोलते काय?
आता
दोघं कॅमेरामन तयारच आहे.
ते हळदीच्या ह्याच्यावरच आहे. हळदी बाई साडी, पिवळी साडी आणि हा ब्लाऊज आहे हळदीचा माझा.
भारी आहे, भारी आहे.
हा, हात मस्त शिवलेस.
मस्त
सुवानी काय
हा.
मस्त मस्त.
ब्रायडल.
ती साडी आहे, तिने शिवलं ते बघ.
घालून बघितलास ना?
आणि सिंपल साधं.
चांगलं.
हे बघ, हा नेकलेस लग्नाच्या ह्याच्यावरचा मी तुला दाखवला मागवणार होते.
हो हो हो.
हा हा.
त्या साडीवर पण
सिम्पल सोबर मध्ये होते.
तर तो तो कोणाचा आहे? अच्छा अच्छा.
तुला ह्याच्यावर ज्वेलरी मग
ह्याच्यावर पण डायमंडच पाहिजे.
त्याच्यावर आणलाय ना तो आहे.
आहेस ना.
नाही, ह्याच्यावर पण डायमंडच पाहिजे ना ग.
हो, डायमंडचाच आहे तो पण.
ये मी तू बळू
मी तू बस इकडे आतमध्ये.
ये रे ह्याला घागऱ्यांना बोलू नको, ते घागऱ्याचं काय जाम असतं सगळा.
माहिती आहे.
नाही हो, कधी वापरता पण येत नाही होते.
मग येत नाही. ही साडी नेसाल तरी होईल ना.
बरोबर आहे.
असं वर खावं तर त्याचं काय घराचं आहे.
करायचं आहे धीरज, करायचं आहे यांना.
कधी? हो.
एक एक वाजेपर्यंत त्यांना जागे ठेवलेलं बघ तिला आणि मी.
चला पंचायत.
आणणार तिचीच वापर.
हे बघ, हे जी आहे ना ही तुटली, मी काल काढली आणि लगेच धुतली तरी ती एवढी रंगली आहे. तर मग ते तेच वापरूयात ना आपण.
असू दे. ही सगळ्यांना
हे कोणी तुझ्या आई तुझ्या.
हो
ती अन्नपूर्णा ही नाही, हे मेहंदीचे कोण तिन्ही
हे नाही, हे नाही, ती मूर्ती आहे.
कर्णफुल आहेत आणि हे आहे आपलं कानातल्या वेली आहेत. त्याच्यानंतर त्याच्यानंतर ही पण एक ठुशीचा प्रकार आहे छोटा दोन. त्याच्यानंतर आपलं कोल्हापुरी साज, कोल्हापुरी साज. त्याच्यानंतर अजून काय सांगितलेलं पप्पी आपण? कोल्हापुरी साज आणि हा कमरपट्टा, कमरपट्टा हे राहिलं आपला
हा
आंबाडा पिन आणि बिंदी, बिंदी ही बघ बारकी बारकी आणि ही आहे बिंदी.
हो कुठला आहे सगळं
ते काढायला लागेल.
त्या ड्रेसवर, पर्पल ड्रेसवर गळ्यातलं एक मला
तरी ही सगळी आहे आमची लग्नाची ज्वेलरी जी ताई घालणार आहे आणि त्या आहेत सप्तपदी, ज्या आम्ही सगळं आता भरून ठेवतोय, म्हणजे एक सेटअप करून ठेवतोय सगळा.
ती पिशवीतून काढून ठेवू की पिशवी अशीच राहू दे धीरज
नको, पिशवी अशीच राहू दे, ते पैजण फक्त बॉक्समध्ये टाक खाली.
वाटतंय.
पैंजण झाले.
नथ पण ती आहे ना आपली
हा,
माझा बिचारा एवढा आणि
नथ.
नथ घालायची.
त्याच्यात सगळं रिटर्न लागलं पडायला.
राईट. त्यानंतर अजून काय काढायचं?
चांगली वाटते ना.
हो. तर हे बघा मंडळी, अशा प्रकारे आपण प्रत्येक फंक्शनप्रमाणे त्याची त्याची ज्वेलरी सेपरेट करून ठेवलेली आहे. आणि आपल्या शेवग्याच्या झाडावरती किती साऱ्या शेवग्याच्या शेंगा आलेल्या आहेत त्या बघा तुम्ही.
काय सांगू.
आणि हे बघ मंडळी, बऱ्यापैकी मांडव आपला बांधायला सुरुवात झालेली आहे. गुढीपाडव्यानंतरच मंडपवाले येऊन ते बांधकाम सुरू केलेलं आहे आणि त्यांनी, आणि लवकरच हे मंडप पूर्ण देखील होईल, ते आपल्याला पुढच्या व्लॉगमध्ये मी दाखवेनच. तर चला मंडळी, मी धीरज आणि मी आता तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्लॉगसोबत आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर.